आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या ताकदीनं ताक मला माझ्यासारख्या माणसाला आपण सर्वजण निवडून दिला आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहिलो कैलासवासी लोक नेते बसलेला नाग नीन साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री या देगलूर नगर परिषदेमध्ये जेव्हा ओबीसी महिला झालं तेव्हा या ठिकाणी या दणधार या निलमा साहेबांच्या बालाजी टेकाळे असतील त्या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी टेकाळे नंदुवर्ना शाखावार लक्ष्मीकांत पदवार व सर्व या ठिकाणी यांच्या उपकार खरक पडले त्यांनी जिंदगीभर विसरू नये पण जेव्हा आमची मातोश्री मनोरमा श्रीमती मनोरमा नील यांचं जेव्हा नाव आलं त्यांना आधार सोडून त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलं पण देगूरची जनता सर्व माझी माता भगिनी सर्व आमची मातोश्री श्रीमती मनोरमा नील आम्ही भक्कम या ठिकाणी उपस्थित उभं टाकणार आहोत उभं टाकणार सगळ्या हातोरे करा या ठिकाणी जे लोक जे बलाय टेका असतील त्यांच्याकडे क्लब आहे मटका आहे या ठिकाणी नंदू शाखा असतील त्यांच्याकडे मटका आहे आय पी एलचा सट्टा आहे आज बबलू टेका असतील त्यांच्याकडे क्लब आहे या, या सर्वांना जागा दाखवण्यासाठी आपल्या त्यांच्याकडे आपण पैसे घ्याव पण श्रीमती मनोरंजना मातोश्रीचा मातोजी निलंबर आहे आपण सर्वजण मतदान करावं या ठिकाणी आपल्या खर तर आपल्या मनोरम श्रीमती मनोरमाताईला मतदानच्या रूपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते मास्टर निलंबर यांच्या यांना खरे श्रद्धांजली व्हायसारखं आपल्याला हो, वाट होते या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोरगरीब या ठिकाणी माता आहेत या ठिकाणी सर्व बहीण आहेत या ठिकाणी सर्व बंधू आहेत या या सर्व गुरुजनांच्या ताकदीवर आम्ही हे हा नगरपालिकेचं विलक्षण या ठिकाणी आम्ही लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बसणार नाही शंभर टक्के विजय देगलू नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं सर्वांचा मी आभार आहे जय हिंद जय बरोबर काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा धन्यवाद